मराठा आरक्षणाचा लढा ज्या पद्धतीनं तीव्र झालेला आहे, सरकार सुद्धा ऍक्शन मोडवर आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, सगळे मंत्रिमंडळ, सरकारचं शिष्टमंडळ वेळोवेळी मनोज जरांगे पाटलांसोबत चर्चेला जात असतं आणि बऱ्याच प्रमाणात आरक्षणाचा लढा आता तीव्रतेकडं, यशस्वीतेकडं ज्या पद्धतीनं सुरू आहे त्या पद्धतीनं यश हे निश्चित मिळेल अशी अपेक्षा आहे. परंतु बघा, म्हणजे आंतरवली सराटीमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाचं आंदोलन सुरू होतं, सरकारने ज्या पद्धतीनं पोलिसांना सूचना दिल्या, गोळीबार झाला तिथं आणि तो लढा महाराष्ट्रभर पोहोचला आणि त्याची जी काही चर्चा व्हायची ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होतीच आहे, म्हणजे झाली सुद्धा, म्हणजे त्याच्याबद्दल काही दुमत असायचं काही कारण नाही. पण ती चर्चा नुसती झाली नाही तर त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना लाठी चार्ज मध्ये मारहाण झाली किंवा बऱ्याच लोकांना त्याच्यामध्ये गोळीबाराला सुद्धा त्या ठिकाणी तोंड द्यावं लागलं. सरकारची इच्छा काय होती हा संशोधनाचा प्रश्न आहे, पण मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे हे प्रत्येक मराठा आरक्षण आंदोलकाचं म्हणणं आहे. वेळ पडली तर महिलांनी सुद्धा लाठ्या काठ्या डोक्यात खाल्ल्या हो, गोळ्या पण झेलल्या, भले त्या पोलिसांनी कसल्या मारल्या हा पोलीस प्रशासनाचा तो मुद्दा होता. त्यांना आरक्षणाचं आंदोलन हे वेगळ्या पद्धतीनं डायव्हर्ट करायचं होतं, परंतु करायला गेले पोलीस एक आणि झालं एक, हा असा सगळा विषय होता. आणि त्याच्यामध्ये आरक्षणाचा लढा हा ताकदीनं पुढं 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 होत गेला आणि तो ताकदीनं मांडला गेला. मनोज जरांगे पाटील मात्र त्यानंतर महाराष्ट्राच्या ज्या राजकारणामध्ये ज्या ताकदीनं तीव्रतेनं पुढे आले, आज मला असं वाटतं की मराठ्यांना एक नवीन नेता मिळाला असं म्हणायला हरकत नाही. परंतु सरकारवर त्यांचं जे प्रेशर आहे, सरकारवर जो दबाव आहे, त्याच्यामुळं सरकार सुद्धा हतबल झालं किंवा मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रात ज्या पद्धतीची हवा केली, ज्या पद्धतीचं रान पेटवलं ते लाजवाब आहे, म्हणजे त्याच्यामध्ये दुमत असायचं काही कारण नाही. पण मला वारंवार प्रश्न हाच पडतो, कालच मनोज जरांगे पाटलांनी पंचवीस सव्वीस डिसेंबरला एका म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये, त्यांचं आता ते संभाजीनगरला हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यांनी प्रेसमध्ये सांगितलं की आम्ही मुंबईला जाणारच, घुसणारच, गोळ्या जरी झाडल्या तरी आम्ही आता मागे हटणार नाही. मला असं वाटतं पोलीस असं करणार नाही, सरकार सुद्धा असं करणार नाही, परंतु अशी भाषा म्हणजे मनोज जरांगेंनी का त्या ठिकाणी काढली, का काढायला लागली? कारण सरकार त्या पद्धतीनं प्रयत्न करत नाही. याचा अर्थ सरकार परत परत त्या चुका करणार आहे का? तर अजिबात नाही. मनोज जरांगे पाटलांची इच्छा एकच आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
मराठा समाज जर आता एकत्रित झाला असेल तर सरकार तरी काय ते विरोधात समाजाला जाऊ देईल का? बरं, आरक्षणाचा लढा आणि तिढा हा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे अडकून बसलेला आहे किंवा निर्माण झालेला आहे, त्याच्यामध्ये सरकारला सुद्धा बाहेर पडायला त्या ठिकाणी वेळ नाही किंवा त्या प्रश्नातून त्या ठिकाणी सुट्टी काढायला त्यांच्याकडे वेळ नाही. या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रातला जो काही तरुण वर्ग आहे, मग ते महिला असतील, पुरुष असतील, तरुण युवक, आपण खास करून युवती असं समजूयात, की ही सगळी माणसं ताकदीनं महाराष्ट्रभर गरगर गरगर गर फिरून वातावरण निर्माण करतायत आणि ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण करतायत त्या पद्धतीनं सरकारवर शंभर टक्के प्रेशर आलेलं आहे. सरकारला आता सुट्टी नाही, सरकारला निर्णय द्यावाच लागेल. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी तर माननीय मुख्यमंत्री महोदय तर राज्याचे प्रमुख आहेत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली, त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील जरी म्हणले असतील गोळ्या झाडा तरी सरकार तर झाडणार नाही आणि तसं काही करू नये, पण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतल्यामुळे त्यांना त्या दिलेल्या शब्दाला सुद्धा जागावं लागेल. आणि कदाचित देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, केंद्रातले मोदी साहेब असतील, शहा साहेब असतील, या सगळ्या नेत्यांशी सुद्धा चर्चा करून सरकारला राज्यातल्या आरक्षणाचा तिढा सोडवावाच लागेल. मी बऱ्याच म्हणजे माझा संवाद संपर्क जेवढा मराठा आरक्षण आंदोलकासोबत म्हणजे वेगळे वेगळे समन्वयक असतात त्यांच्यासोबत असतो, तसं ओबीसी नेत्यांसोबतच आहे. ओबीसी आरक्षणाचं पण म्हणजे संरक्षण कसं त्यांना करायचंय त्या पद्धतीनं त्यांचा लढा सुरू आहे. याच्यात एक गोष्ट लक्षात येते की संवैधानिक आरक्षण हा जर प्रत्येकाचा हक्क असेल तर सरकारने ठरवायचंय प्रत्येकाला मिळालं पाहिजे. आज कुठलाही आरक्षण म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा या मुद्द्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जातनिहाय जनगणनेसाठी रेटा लावून धरला पाहिजे. मराठा समाजाची असो किंवा ओबीसींची जातनिहाय जनगणना असो, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी असली पाहिजे. आणि आता एकदा होऊन जाऊ द्या ना. सरकारकडे हा मुद्दा काय त्या ठिकाणी हे केला जात नाही, कारण जे काही समजा मी ओबीसीच आहे आणि मला आरक्षण आहे, हे मलाच मिळालं पाहिजे, ही माझी धारणा बरोबर आहे, पण तुम्हाला माझ्यातून मिळालं नाही पाहिजे हा माझा स्वार्थ आहे. पण सरकारने जर म्हणजे सगळे नॉर्म्स म्हणजे माझे जसे पाहिले तसे तुमचे पाहिले तर तुम्हाला सरकारने ठरवायचं ना. आज ईडब्ल्यू एसच्या माध्यमातून बरेच जण फायदा घेताना दिसत आहेत, याचा अर्थ ते आरक्षण माननीय न्यायालयानेच म्हणजे रद्द ठरवलं होतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आता कुठंतरी आरक्षणाची जी आतापर्यंतची मागणी होती ही ती मागणी मनोज जरांगे पाटील या एका व्यक्तीमुळं ती आता पुढे रन झाली. पण दुसऱ्या बाजूला ओबीसीचं पण राजकीय आरक्षण रद्द झालंय हे विसरू नका ओबीसी बांधवांनो. आज सरकारवर प्रत्येक जण जरी प्रेशर आणत असेल तर ते जनता म्हणून तुमचं आमचं काम आहे.
परंतु सरकार ज्या पद्धतीनं वेळ काढूपणा करते, भूमिका घेतंय, हे सुद्धा कदाचित लोकांना पटणार नाही. म्हणून म्हणून जरांगे पाटलांनी ते तसं वक्तव्य केलं. आज परिस्थिती अशी आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, अजून लढणारे कार्यकर्ते असतील, आंदोलक असतील, सरकार असेल, वाटाघाटी चर्चा करूनच प्रश्न सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करते. नेता एकच आहे, त्याच्यासोबत चर्चा होतीये, परंतु लोकांनी सुद्धा त्यांना नेता मानलंय, ही गोष्ट काय साधी नाही. परंतु हा लढा आपल्या शब्दातून, आपल्या वाणीतून विनाकारण काहीतरी डायव्हर्ट होईल असं कृपया कोणी करू नये. आणि तो काही मी सल्ला नाही देत आहे, मला एवढंच वाटतंय, जर ताकदीची लढाई लढली जात असेल आणि लढली जाते, ज्या पद्धतीचे मेळावे होत आहेत, मग ते मराठा समाजाचे असतील किंवा गावगाड्यातले म्हणजे आंदोलन असतील, मराठा म्हणजे मराठा समाज कधी नव्हे तो एकत्रित आला. अरे जो शांततेने मूकमोर्चा काढून महाराष्ट्राची जनजागृती करत होता, प्रेरणा देत होता, तोच आता स म्हणजे ज्या पद्धतीनं प्रेझेंट करतोय ते आदर्श होत आहे. तसंच ठीक आहे, भुजबळ साहेब काय म्हणतात, भुजबळ साहेबांच्या मागण्या काय आहेत, किंवा भुजबळ साहेब सरकारमध्ये असून ज्या पद्धतीनं मांडतायत, हे सगळे नेते एकत्र बसत असतील ना. भुजबळ साहेब सरकारचे प्रतिनिधी, भुजबळ साहेब सरकारच्या विरोधात बाहेर बसतात, भुजबळ साहेब अजित पवारांचे म्हणजे काय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, आणि मग तेच उपमुख्यमंत्री, ते म्हणजे त्यांचाच मंत्री, उपमुख्यमंत्री, फडणवीस साहेबांच्या सहयोगी, हे सगळे एकत्र आहेत. विरोध करणार कोण आणि भूमिका मांडणार कोण? जनता येड्यात निघते ही गोष्ट आहे. म्हणजे मराठा समाज ओबीसींच्या, पण मी म्हणतो ओबीसींपेक्षा भुजबळांच्या विरोधात, भुजबळ मराठा आरक्षणाच्या विरोधात, मग ते म्हणतात स्वतंत्र द्या. हे बघा, जे काय द्यायचंय ते सरकार ठरवेल. संभाजी ब्रिगेडची मागणी आहे किंवा मराठा सेवा संघाची मागणी आहे, ओबीसी मधून दिलं गेलं पाहिजे, पण ते का दिलं पाहिजे? तर विदर्भातले मराठे ओबीसी आहेत, कोकणातले मराठे ओबीसी आहेत, पंजाब सिंध गुजरात मराठा, तो मराठा कोण आहे? तर तो समूहवाचक शब्द आहे. वेळोवेळी मग ते आहे का, एकोणीसशे एकतीस ची मध्ये एक जणांनी पत्र टाकलं होतं की त्याच्यात सरसकट सगळ्यांना म्हणजे मराठा हा एक जात नसून सगळ्यांनाच मराठा म्हणायचं, इथपर्यंत संदर्भ सापडले. म्हणजे ते कुणबी, शेती करणारे म्हणजे कुणबी, मग कुणबींची नोंदी परत सापडले. हे एवढं सगळं असताना वेगळीकडं वेगळीकडं हा मुद्दा का रेटला जातोय याच्याकडे सुद्धा गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. आणि कदाचित जाणीवपूर्वक पाहत जात असतील किंवा पाहत नसतील, दोन्ही अंगाने ह्या गोष्टी सगळ्या सुरू आहेत आणि ह्या महाराष्ट्राच्या देशाच्या हिताच्या आहेत. कारण जर महाराष्ट्रातले सगळी जनता, मराठाच नाही, ओबीसी असतील, एस सी असतील, एस टी असतील, मायनॉरिटीज असतील किंवा ओपन मधले इतर आमचे सगळे बांधव असतील, आज महाराष्ट्र आणि देश वाचवायचा असेल, भारत जोडायचा असेल, तर सगळ्यांनी एकत्र मिळून आता काहीतरी करणं गरजेचं आहे, भले ते उद्याची लोकसभा असो किंवा विधानसभा असो. कुणाचं सरकार येईल आणि कोण सत्तेत बसेल हा संशोधनाचा विषय. जनतेच्या मनात काय खतखत आहे, जनतेला काय पाहिजे? आंदोलन संघर्षण होत आहेत, लाखो करोडो रुपये खर्च होत आहेत, काय पाहिजे त्या लोकांना? आरक्षणाचंच संरक्षण पाहिजे ना. आणि मग हे जर सगळं या लोकांना कळत नसेल आणि कळून घ्यायचं नसेल तर मात्र संशयाची परिस्थिती निर्माण होते. आणि हे जाणीवपूर्वक कोण करतंय? म्हणून आता तर म्हणजे चुकीची भाषा किंवा चुक चुकीची भूमिका समाजाला गृहीत धरून म्हणजे वेगळ्या वेगळ्या मार्गाने हे सगळं चाललंय, असं न होता योग्य ट्रॅक पकडलाय आणि पकडलाच आहे. नेते म्हणजे मनोज जरांगे पाटील असतील किंवा त्यांच्या सोबतचे असतील किंवा महाराष्ट्रातले सगळे लोक असतील, ज्या पद्धतीनं विचार करून ज्या मार्गावर चाललेत. बघा, आरक्षण हा आत्ताचा तात्पुरता मुद्दा आहे, सगळ्यात महत्वाचा. मी ज्या भूमिका माझी मांडण्यासाठी मी चर्चेला आलोय, आरक्षणाचा मुद्दा आज आहे उद्या नसेल, आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल सुद्धा. परत काही नतद्रष्ट लोक या विरोधात कोर्टात पण जातील किंवा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, शब्द भूमिका वेगळ्या वेगळ्या मांडतील. पण तुम्ही आम्ही परत आपण इथंच आहे ना. याच राज्याच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, आपल्यासाठी आपला देश सर्वोच्च आहे, भारतीय म्हणून परत राहायचंय. सरकारमधले, प्रशासनामधले कुठल्याही जाती धर्माचे लोक असू द्या, त्यांना सुद्धा लॉ अँड ऑर्डर सांभाळायचे. त्याच्यामुळं मुख्यमंत्री महोदय असतील, प्रधानमंत्री महोदय असतील, हे राज्याचा आणि देशाचाच विचार करून निर्णय घेतील असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांच्याही अस्तित्वाची लढाई आहे. त्यांनी मागे एकदा सांगितलं होतं, मी पण ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो, मी मराठ्यांच्या कुटुंबात जन्माला आलो, शेतकऱ्यांच्या कुटुंबात जन्माला आलो, म्हणजे माझा सुद्धा नैतिक अधिकार आहे. मी राज्याच्या प्रमुख पदावर बसलेलो असताना त्या पदाला न्याय द्यायचा किंवा समाजाला न्याय द्यायचा किंवा आरक्षण, मराठा आरक्षण द्यायचं किंवा मराठ्यांना न्याय द्यायचा. पण याचा अर्थ त्यांनी सगळ्यांना सुद्धा म्हणजे सोबत घेऊन सगळ्यांच्या हिताचा पण निर्णय घेतला पाहिजे. पण जर ते असं बोलले असतील तर त्यांनी आता शब्दाला जागलं पाहिजे. घेतले ना आता म्हणजे फेब्रुवारी पर्यंत गेलेत ना, तर मग आता प्रश्न सोडवला गेला पाहिजे. आणि जर नाही प्रश्न सोडवला गेला, नाही प्रश्न ही केला, तर मग अशी टोकाची भूमिका होईल. आणि काय नाही हो, साधं सांगतो, राम मंदिराच्या प्रश्नावर चाळीस पन्नास वर्ष भांडली गेली, राजकारण केलं गेलं. सदुसष्ट हजार मराठा बहुजनांची म्हणजे the great Hindu म्हणून किंवा त्या राम मंदिरासाठी मारली गेली, कुटुंब उद्ध्वस्त झाली. कोण आहे त्यांचं? ते लढले, शहीद झाले, यश मिळवलं, पण आज बघायला आहेत का ते? जीव गेले ना. त्याच्यामुळं कुठलीही जीवित हानी न होता, कुणीही जीवन न संपवता आरक्षणासाठी काहीतरी लढा संवैधानिक लढून ते मिळवलं गेलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि तो लढाच यशस्वी होऊ शकतो.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सरकार काहीतरी मार्ग काढेल अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही. बाकी तर तुम्ही ठरवलंय मुंबई दर्शन. जय जिजाऊ.